श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. सनातन धर्मातील अठरा महापुराणापैकी गरुड पुराण एक आहे. यामध्ये मानवजातीच्या कल्याणाशी संबंधित सर्व गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. यासह व्यक्तीचे पाप पुण्य, अलिप्तपणा, मृत्यू, मृत्यूनंतरचे जीवन इत्यादीबाबत तपशीलवार माहिती दिली गेलेली आहे. हिंदू धर्मानुसार एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूच्या वेळी गरुड पुराणाचे पठण केले जाते. त्याने जाणून बुजून किंवा नकळत केलेल्या पापापासून मुक्तता मिळते अशी श्रद्धा आहे. गरुड पुराण मृत्यूनंतर मोक्षाचा मार्ग दाखवते. Pitru Pakshaत गरुड पुराणाचे वाचन केले जाते. त्यात म्हटल्यानुसार केवळ श्राद्धविधी केल्यानेच पितरांचा आत्मा तृप्त होतो असे नाही, तर व्यक्ती हयात असताना देखील काही चुका टाळल्या तरच गेलेली व्यक्ती संतुष्ट होऊन या काळात आशीर्वाद देऊन जाते. म्हणून श्राद्धविधीबरोबरच दिलेल्या गोष्टींचे पालन करावे. गरुड पुराणात भक्ती, पुण्य, त्याग, तपश्चर्या, वैराग्य याबरोबरच मृत्यूनंतर त्या व्यक्तीचे काय होईल हे देखील यात म्हटले आहे. यासाठी त्याचे कर्म जबाबदार कसे असेल आणि त्या व्यक्तीने काय टाळले पाहिजे. पैकी पाच गोष्टी ज्या मनुष्याने कधीही करू नयेत, अन्यथा मृत व्यक्तीचा आत्मा पिंडाला शिवत नाही आणि पिंडदान करणाऱ्याला आशीर्वाद देखील मिळत नाही. इतरांचा अपमान करणे. मित्रांनो, तलवारीने केलेले घाव एक वेळ भरले जातील, परंतु शब्दाने केलेले घाव कधीच भरले जात नाही. म्हणून अजाणतेपणी कोणाचाही अपमान करू नका. यामुळे समोरची व्यक्ती दुखावली जाते आणि त्याचा परिणाम अपमान करणाऱ्या व्यक्तीला सहन करावा लागतो. म्हणून सर्वांशी चांगले वर्तन ठेवा. मृत्यूपश्चात पितरांचा सन्मान म्हणून श्राद्धविधी करण्याबरोबरच व्यक्ती हयातीत असतानाही त्यांचा सन्मान करा. लोभ. लोभ आपल्याला चुकीच्या मार्गावर नेतो. लोभापायी लोक बऱ्याच चुकीच्या गोष्टी करतात. मोहाचा एक क्षण पश्चातापाच्या अनेक क्षणांना आमंत्रण देतो. लोभापायी फसलेल्या लोकांना बरेच नुकसान सहन करावे लागते. याशिवाय चुकीचे काम केल्याने त्या व्यक्तीची प्रतिष्ठा देखील कमी होते. अशा लोकांना पितरांचा आशीर्वाद कधीच प्राप्त होत नाही. परिणामी त्यांनी केलेल्या पिंडदानाला कावळा देखील शिवत नाही. संपत्तीची बडाई मारणे. श्रीमंत होणे ही चांगली गोष्ट आहे, परंतु मित्रांनो, त्याबद्दल बडाई मारणे खूप वाईट आहे. श्रीमंत असण्याचा खरा अर्थ तेव्हाच असतो जेव्हा ती व्यक्ती त्या पैशाचा उपयोग दान करण्यासाठी व इतरांना मदत करण्यासाठी करते. जर अशी संचित संपत्ती जी कोणत्याही गरजूंसाठी उपयोगात आणली जात नाही, त्या संपत्तीचा ऱ्हास होत जातो आणि लवकरच ती संपुष्टात येते. Pitru Pakshaत दानधर्म करावा, पण त्याचा गाजावाजा न करता ते कर्तव्य समजून पार पाडावे.
चौथा आहे घाणेरडे कपडे घालणे. जे लोक घाणेरडे कपडे घालतात, अस्वच्छ राहतात, घर परिसर अस्वच्छ ठेवतात, त्यांच्यावर लक्ष्मी कधीच प्रसन्न होत नाही आणि लोकही त्यांना जवळ करत नाही. अशा लोकांच्या आयुष्यात केवळ नकारात्मकता भरलेली असते आणि त्यांना लोकसंग्रह करता येत नाही. कावळ्याची दृष्टी अतिशय सूक्ष्म असते. तो बारीक गोष्टी सूक्ष्मपणे टिपतो. म्हणून पिंडदानासाठी इतर पक्ष्यांच्या तुलनेत कावळ्याचीच निवड केली आहे. त्यामुळे अस्वच्छ राहणाऱ्या, वागणाऱ्या आणि अस्वच्छ ठिकाणी श्राद्धविधी करण्याच्या पिंडाला कावळा शिवत नाही. त्यामुळे श्राद्धविधी करताना शास्त्र आणि स्वच्छता दोन्ही पाळली पाहिजे. रात्रीचे दही सेवन. दही आरोग्यासाठी चांगले असते, परंतु त्याचे रात्री सेवन केल्यास अनेक आजार होतात. त्यामुळे पैशांचा अपव्यय होतो, पैसे खर्च होतात आणि रोगग्रस्त शरीर स्वतःच्या आणि इतरांच्या दुःखाचे कारण बनते. म्हणून शारीरिक आणि आर्थिक नुकसान टाळण्यासाठी रात्री दह्याचे सेवन टाळावे. याउलट श्राद्धविधी करताना पिंडावर दही घातले नाही तर कावळा पिंडाला शिवत नाही, हे लक्षात ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.